नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे दहिवडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी एक आदत एक बैल हे मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा शाहीर आहे प्रसिद्ध बैलगाडी मालक आनंदाप्पा मोहिते, रेठरे बुद्रुक. आणि मित्रांनो, या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये कोण कोण आले पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग. मित्रा, नाव काय तुझं?
आविष्कार.
कुठलं गाव?
वाजर.
वाजर. आज कुणाला घेऊन आलाय?
रॉकेट.
मित्रांनो, वाजरकरांचं रॉकेट पण आलंय. कोणाबरोबर पायरा आज?
संभाबा खाले यांचं सुंदर.
सुंदर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, काळीज पण आले. कुठलं गाव काळीजचं? कुडाळ. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. ट्रॅक्टर आणि अर्जुन पण आलाय. गाव कुठलं ट्रॅक्टर आणि अर्जुनचं?
कोळवडे आणि
गाव. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चॉकलेट आणि दुश्मन पण आलाय. कुठलं गाव?
रामशिवाडी.
रामोशीवाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय तुझं?
बैलाचं नाव पक्षा.
पक्षा. गाव कुठलं दादा?
विसापूर.
तुमचं नाव?
रामदास जाधव.
बरं, आज कुणाबरोबर पायरा आहे दादा?
लक्षा.
लक्षा कुठला?
अं, पुण्याकडचा आहे.
पुण्याकडचा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तेजा पण आला. कुठलं गाव मित्रा?
बांबोडे.
बांबुर्डे. हां, वारटेगाव बांबुर्डे.
वाटेगाव बांबोडे.
बरं, आणि कुणाबरोबर पायरा आहे आज तेजाचा?
आज इकडला बोरमधला खोंड आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, कॅप्टन पण आला. गाव कुठलं कॅप्टनचं? निमसोडचं आहे. नो, हा शंकर आहे आणि ह्याचं नाव काय म्हणाल दादा? अरे, ॲम्ब्युलन्स नाव आहे का? बरं, ॲम्ब्युलन्स का ठेवलंय?
नाही, आमच्या घरा शेजारी पुढं हॉस्पिटल आहे मोठं, शारदा क्लिनिक म्हणून.
बरं.
मग त्या तिथं ॲम्ब्युलन्स I C असल्यामुळे तिथं ॲम्ब्युलन्स ये जा करत्या सारख्या.
बरं बरं.
मग ॲम्ब्युलन्सचा सायरन वाजला की आपल्या वासराचा कान टावकारतो तो.
बरं बरं.
मग त्यामुळे आपलं सर्वांच्या इच्छेनुसार मग त्याचं ॲम्ब्युलन्स ठेवलं.
बरं बरं. आणि तुमचं नाव काय दादा?
विक्रम साळुंके.
बरं बरं. आणि गाव कोणतं?
उमरज.
उमरज.
हो.
चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
शुभेच्छा.
दादा, आपलं नाव दादा?
कृष्ण चव्हाण, चोराडे.
कुठलं गाव? चोराडे.
चोराडे.
आज कुणा घेऊन आलाय?
आज माऊली आणि रुद्रा.
माऊली आणि रुद्रा. कसे पायरे आहेत?
अं, याला मारुती बुवांचा पायरा आहे आदतला.
बर बरं. आणि तो?
आणि हा आदत आहे तो पंधरा पंचावन्न बापू शेठ पिसाळ अं, चोराडकरांचा अं, रावण आहे.
चोराडे. बरं. रावण आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. हो, नाव काय आहे दादा? हा, काय नाव आहे? गंगा. आणि गाव कुठलं? शिर्डी. एवढ्या लांब आला काय? मुक्कामाला होता इथं का तिकडनं आलाय?
काल येले आम्ही.
काल आलाय का? बरं, आणि कुणाबरोबर ही आहे?
बादल.
बादल कुठला? राहुरीचा बादल आहे, त्याच्याबरोबर आहे तुमची तर ग- म्हणजे घरची तिकडचीच गाडी पळणार आहे. मित्रांनो, हा गंगा आहे शिर्डीचा आणि त्याच्याबरोबर बादल पळणार आहे राहुरीचा. मित्रांनो, हा राहुरीचा बादल आहे. मित्रांनो, कडगुणचा हौशा आणि ह्याचं नाव काय? मन्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. कुठला सोन्या आहे? शिर्डीचा. मित्रांनो, शिर्डीचा सोन्या. नाव तुझं काय नाव मित्रा?
युवराज गारे.
युवराज गारे. गाव कोणतं म्हणलं? शिर्डी. एवढ्या लांब ना आलाय?
हो.
आणि पायरा कोणाबरोबर असते त्याचा?
पायरा भुगावचा रुद्रा.
रुद्रा बरोबर आहे. बरं बरं. आणि इथं थांबला होता मुक्कामाला कसं आहे?
मुक्कामाला.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विरकरवाडीचा राजा. दादा, आता मध्येच फायनलला राहिला ना हा?
वरकुडमध्ये. बरं बरं. आणि आज कोणाबरोबर पायरा आहे?
काय ते मालकानं पायरा केला आम्हाला.
बरं बरं बरं, चालतंय. चला, शुभेच्छा दादा तुम्हाला. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
उमेश गायकवाड.
कुठलं गाव दादा?
पे तालुका पंढरपूर.
पंढरपूर. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
आज नंद्यान पिस्तूल आणलाय.
नांद्या आणि पिस्तूल. पिस्तूल आजच दिसतोय?
आदत आहे.
आज पहिलेच मैदान आहे का पिस्तूल?
नाही, पिस्तूलची मैदान झालीत बरी.
झालीच का? बरं बरं बरं. आज कोणाबरोबर पायरा आहे पिस्तूल?
आज नंद्यासोबत घरची गाडी.
नांद्याबरोबर. घरचीच गाडी पळवणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन आबा शेवाळे यांचा थैमान सुद्धा आलाय. दादा, आज पायरा कोणाबरोबर आहे काय?
ह्या सुंदर बरा.
सुंदर कुठला? सुंदर कुठला दादा? बरं, सुंदर बरोबर पायरा आहे. चला, शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, डोंबाळवाडीचा राम ना? बैल मालकांचं नाव काय?
गणेश.
गणेश उपनव. कोणाबरोबर पायरा आहे?
ढवळवाले.
ड- बरं बरं, डबलच्या पाय बैला बरोबर. चला, शुभ मॅकडॉल. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, परत एकदा आपल्याला गुलाल भेटलाय. अं, गुलाल कोणाबरोबर पायरा आहे आज गुलालचा?
आज तेवढं आहे.
दहीवडीतलंच आहे. मित्रांनो, हाच तो गुलाल आहे, कायम मैदानामध्ये राहतो, कायम मैदानामध्ये गुलाल घेतोच हा.
हा, काय मैदान.
चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. गौऱ्या आणि कौतिक. गाव कुठलं तुमचं दादा?
शाहूवाडी तालुका.
शाहूवाडी तालुका, आकुर्ड्याव.
कुरुळी गाव.
आणि पैरे कसे आहेत आज?
हे स्वतःची गाडी आहे.
स्वतःचीच गाडी आहे. तुमचं नाव दादा?
रामचंद्र गायकवाड.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
हा, नमस्कार.
नाव काय आपलं?
माझं नाव अजय राजाराम माने.
कुठलं गाव?
आंबोडे खुर्द, सातारा जिल्हा.
सातारा. बरं, आणि आज कोणती बैल आणलीत?
अं, केसर बावन्न बेचाळीस.
केसर बावन्न बेचाळीस. आणि हा शंभू.
शंभर.
बरं, कसे पैरे आहेत आज?
अं, घरचीच गाडी.
घरचीच गाडी आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते, तुमचं नाव काय?
माझं नाव जाय आप्पा.
कुठलं गाव?
पर्यंत.
बरं, आणि आज कोणती बैल आणलेत?
सर्जा, शंकर.
सर्जा, शंकर आणि राजा, तीन बैल आणलेत होय. कसे पैरे आहेत आज?
आज पहिरा एकाचाच आहे.
एकाचाच आहे. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, हा सैराट पण आलाय, चौदा एक्केचाळीस. रेवडीकरांचा बंडा पण आलाय. दादा, पैरा कोणाबरोबर आहे आज?
आज पुसेगावचा शिवराज ट्रॅव्हल्सचा पाटील.
पाटील. मित्रांनो, पुसेगावचं जे शिवराज ट्रॅव्हल्स आहे त्यांचा पाटील पण आलाय. आणि अजून कोणती बैल आणली दादा? दोनच आणले. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, पुसेगावकरांचा पाटील आहे हा, शिवराज ट्रॅव्हल्स पुसेगाव. मित्रांनो, मल्हार पण आलाय. गाव कुठलं मल्हारचं? फलटणचं आहे, धुळदेव. आणि कुणाबरोबर पैरा आहे आज दादा? रायना. रायनाचं गाव कुठलं आहे? राजापूरचा रायना आहे मित्रांनो. बरं, चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, देवा पण आला. देवाचं गाव कुठलं रे? यवतमाळ. एवढ्या लांब ना आलायस? कधी निघाला होता?
आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. मग कुठं मुक्कामाला थांबला काय? बोरमध्ये थांबला होता. आणि आज पायरा कोणाबरोबर देवाचा? तेजा बरोबर आहे. मित्रांनो, हाच बैल यवतमाळवरनं आला मित्रांनो. तेजा कोणता?
इकडलं काय काहीतरी गाव आहे.
बरं बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, आपलं नाव दादा? कुठलं गाव?
बरोबर.
वलवण. बरं, आणि कोणती बैल आणलीत? काय नाव आहे याचं? बब्या. आणि कुणाबरोबर पायरा आहे?
मुलग्यान केलाय.
बरं बरं, चला, असं आहे. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सावकार पण आलाय. गाव कुठलं सावकारचं?
निमगाव.
लिमगाव. कुठलं पण?
मगर निमगाव.
बरं, आणि कोणाबरोबर पायरा आहे?
इथलं मांडव्याचा.
मांडव्याचा पायरा आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. थायमान आहे. गाव कुठलं थायमानचं? मांडव्याचं. कोणाबरोबर पायरा आहे आज? निमगावच्या सावकार बरोबर. चला, शुभेच्छा तुम्हाला. तुला नाव काय तुझं?
प्रभात गाय.
कुठलं गाव?
ओवला.
ववला, मुंबई.
मुंबई.
बरं बरं, आणि कोणाला घेऊन आलाय आज?
बादशाह.
मित्रांनो, मुंबईचा बादशाह आला आणि त्या जोडीला कोण आहे?
आणि शेरा.
शेरा. शेरा घरचाच आहे. बरं, आणि कस पैरे वेगवेगळे आहेत का? बरं बरं, पा- बादशाह बरोबर कोण आहे? बरं, आणि ह्याच्याबरोबर?
दुश्मन आहे डोंगीचा. दुश्मन.
दुश्मन आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. मित्रांनो, हा हरणे आहे. गाव कुठलं दादा?
आंधळी.
आंधळीचा हरणे आहे. तुमचं नाव काय दादा?
चंद्रकांत चव्हाण.
बरं, आणि कोणाबरोबर पायरा आहे आज?
आज काळ्या जेवाडीचा वासरू आहे.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. आपलं नाव?
दिलीप. दिलीप.
कुठलं गाव?
दिलीप सिटी कारुंडी.
बरं, आणि आज कुठलं वासरं घेऊन आलाय?
ठीक आहे, पिस्टन.
पिस्टन. आणि क- एक एकच आणलंय का? त्याचं नाव काय? शंकर. पायरा कसा आहे पिस्टनचा? कोणाबरोबर आहे? बरं, ह्याच्याबरोबरच आहे. बरं.
सागर पाटील धर्मपुरीकरांचा शंकर.
सागर पाटील शंकर.
धर्मपुरीकरांचा शंकर.
बरं, आणि पिस्टन बरोबर आज पायरा आहे. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, अं, राजा आठ हजार एक आलाय. प्रदीप अं, साबळे, तांबवे गाव का? तांबवे कराड का? अकलूज बसलं तांबवे. बरं बरं, आज कोणाबरोबर पायरा आहे? हरपळे. बरं, संदीप काका हरपळे यांच्या बैला बरोबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, करंजी पुलकरांचा राणा पण आलाय आणि आपल्याला भेटलेले त्रिटीबाई. नमस्ते.
नमस्कार.
काय म्हणताय?
काय नाही, निवांत.
किती वाजता निघाला होता?
सहा वाजता भरलेला.
सहा वाजता सकाळी. अजून कुणाला आणले?
भाजी आणलाय.
भाजी पण आणलाय.
आणलाय.
बर बर बर, बिनजोडचा बादशाह हा.
आणलाय लय दिवसात म्हणले एकदा मैदान तरी खेळू आता.
बर बर, आज कुणाबरोबर पळणार आहे काय?
आज अं, ही आपले गर्णिकेवाल्यांचा खोंड आहे.
खोंड आहे, त्याच्याबरोबर पळणार आहे बाजी.
हा, राजा, बाबू मानेचा राजा.
बाबू मानेंचा राजा.
राजा.
मित्रांनो, करंजी पुलकरांचा बाजी पण आलाय आणि बघा बाजीराव उतरतोय.
तांडव तांडव काय तर नाव.
हा, बाजी आला बघा मित्रांनो करंजी पुलकरांचा. मित्रांनो, आमदार पण आलाय. गाव कुठलं दादा तुमचं? वडजल. आणि आज कुणाबरोबर पायरा आहे?
आज वाटर किरुलेचा बैल आहे.
बरं, आणि बैल मालकांचं नाव काय?
बैल मालक ऋतिक काटकर.
बरं, होते का. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, पुणे जिल्ह्याचे अनबान शान मावळ मुळशीकरांचा कोहिनूर नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा आलेले आहेत आणि वैभव शेट आहेत आपल्या समेत. नमस्ते. अ, किती वाजता निघाला होता?
निघलो चार वाजता.
चार वाजता निघालेले आहेत, आलेले आहेत आणि आज सुंदर असा आपल्याला जोड पळताना दिसणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला.